लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाम घेण्यातून मी माऊली.
नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. ही भव्य दिव्य ज्ञानेश्वरी मंदिर, ज्या मंदिराची उंची पायापासून कळसापर्यंत 211 फूट आहे. ही जागतिक कीर्तीचं मंदिर आहे ग्रंथराज ज्ञानेश्वरी मंदिर. गुरुवर्य महाराजांचा प्राण हेच ते मंदिर. भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी, ते हे माये ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी. ज्ञानेश्वर महाराजांना पाहण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला मिळालं नाही, पण ज्ञानोबाराय कळण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला मिळालं. हे फक्त अक्षरानं. ते अक्षरं दिसायला तुम्हाला दिसतात, पण ते अक्षर नाही आहे, सामान्य नाही आहे. महाराज सांगतात ते अक्षर नव्हते देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका. ज्ञानेश्वरी मंदिराची निर्मिती करत असताना मंदिराचे संस्थापक अध्यक्ष वैकुंठवासी समाजयोगी त्यागमूर्ती निष्काम कर्मयोगी गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे बाबा महाराजांनी महाराष्ट्रामध्ये पहिलं महाराष्ट्रामधील ग्रंथाचं मंदिर व्हावं ही संकल्पना आणली. अक्षर कोराईची संकल्पना महाराष्ट्रामध्ये श्री गुरु बाबांची आहे. बाबा तीर्थयात्रा करत असताना उत्तर प्रदेशमध्ये गेले. उत्तर भारतामध्ये यात्रा करत असताना तिथे गीता ग्रंथ भिंतीवर कोरलेला बघितला, रामचरित्र मानस भिंतीवर कोरलं बघितलं. नंतर बाबांनी संकल्प केला, आपले लाडके संत ज्ञानेश्वर महाराज तुकोबाराय आपल्या महाराष्ट्रामध्ये अक्षराचं मंदिर का नसावं. पहिली कल्पना मी पुन्हा सांगेल, महाराष्ट्राला आव्हान करेल, एक चमत्कार आहे. महाराष्ट्रामध्ये पहिली अक्षर कोरायची संकल्पना गुरुवर्य मंदिराने आणली. अर्थात शिलालेखीचं करण हे मंदिराची मूळ संकल्पना महाराष्ट्रामध्ये गुरुवर्य बाबांची आहे. ही पहिली संकल्पना झाली. आणि तदनंतर या कार्याची व्याप्ती करत असताना त्याचा असा खर्च बघितला. ही भिंत तुम्हाला दिसते, हे 10 बाय 12ची भिंत आहे. हे अक्षरं दिसतात तुम्हाला. एक हे अक्षराचं वैशिष्ट्य वेगळं आहे, एका खाली एक अक्षर आहेत, याला रनिंग पद्धत म्हटलं जातं. या ठिकाणी इथे जागा सोडलेली आहे, पण बाबांनी ज्ञानेश्वरी ज्यावेळी छापली की तिथून पुढे सामान्य लोकाला सुद्धा ज्ञानेश्वरी वाचावी यावी, चष्मा काढून वाचावं, ग्रंथ बाबांनी छापले. तदनंतर त्याच पद्धतीने एका खाली एक अक्षर आहेत, नवीन माणसाला सुद्धा पारायण करताना सहज आणि सुलभ पारायण करता यावं म्हणून रनिंग पद्धतीने ज्ञानेश्वरी कोरली. ही जी अक्षरं तुम्हाला दिसतात, या अक्षराचा खर्च, एका अक्षराचा खर्च अर्थात एका ओवीचा खर्च 2200 रुपये आपल्याला. एक ओवी कोरायला संस्थांना 2200 रुपये खर्च आला. ही अखंड भिंत बघितली, इथे असे नावं कोरलेले आहेत. ज्या ग्रस्ताने आपल्या आईच्या स्मरणात, वडिलाच्या स्मरणात सुरतसे किरतबडी बिनपंक उडजाय, सुरत तो जाती ही किरतक बिन जाय, तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. ज्या भाविकाने 3 लक्ष रुपये दिलेत, अर्थात 3 लाख रुपये दिलेत, त्याचं नाव इथे कोरलेलं दिसत आहे.
स्पेशल भिंत आहे, ही पूर्ण भिंत स्पेशल आहे. काही भिंती आईच्या स्मरणात आहेत, वडिलांच्या स्मरणात, परिवारच्या स्मरणात आहेत. ज्याने 3 लाख रुपये दिले, ही अखंड भिंत त्या ग्रस्ताच्या नावाने आपण त्याला दिलेली आहे. या ज्ञानेश्वरीचा खर्च संस्थांना 3 कोटी 62 लाख रुपये पूर्ण ज्ञानेश्वरी कोरायला आला. 18 अध्याय कोरून झाले आणि याचा खर्च अंदाजे खूप मोठा खर्च संस्थांना करावा लागला. तेही सर्व भाविकांनी उदार अंतःकरणाने सहकार्य केलं तेव्हा हे काम झालं. अतिशय त्यागातून गुरुवर्य बाबांनी ही वास्तू निर्माण केली. या वास्तूमध्ये आपल्याला हे ज्ञानेश्वरी कोरले तुम्ही बघितली. बघितल्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये इथे 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा या ठिकाणी बाबांचा संकल्प होता, तो संकल्प तोही या ठिकाणी करायचा आहे. आता ज्ञानेश्वरी आहे, त्या मंदिरामध्ये अनेक अनेक आपले संस्थांचे उपक्रम आहेत. त्यापैकी पहिला उपक्रम आमच्या डोळ्यासमोर हे होता की ज्ञानेश्वरी पूर्ण करून या ठिकाणी बाबांनी जे अहोरात्र प्रयत्न केला, दिवसाची रात्र केली, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस केला, ती संकल्पना होती बाबांची. ते आता जवळजवळ ज्ञानेश्वरी कोरायची पूर्णत्व आलेली आहे. ज्ञानेश्वरी कोरायचे जवळजवळ सर्व अध्याय बाकी झाले, पण खर्च अजून या मंदिराला बराचसा अपेक्षित 3 ते 3.5 कोटी रुपये पूर्ण लोकार्पण सोहळा कलशारोहण करायला आपल्याला अपेक्षित आहे. हे काम करण्याकरता मी पहिलं सांगेल की भाग्य लागतं, भाग्याशिवाय गोष्टी होत नाहीत. देणगी देणारसुद्धा पुण्य आहे. तदनंतर या मंदिरामध्ये ज्याने ज्याने सेवा केली, भाग्याशिवाय सेवा कोणी करत नाही. अनेक लोक आले सेवा करण्याकरता, पण ज्ञानोबरायची कृपा असेल त्यावर झाली. 2 कारागीर या ठिकाणी पैदा झाले. तसे एवढ्या कामाला अनेक बघतो आपण, एखादं घर बांधायचं म्हटलं, एखादा बंगला बांधायचा म्हटला तर 9-10 कारागीर चेंज होतात, पण या मंदिराकरता फक्त एका कारागिरीने 17 अध्याय कोरले, पण त्याला थोडंसं दुर्बुद्धी झाली, या ठिकाणी त्याला अहंकार झाला आणि त्याच्यानंतर माऊलीने त्याला लांब ठेवलं. त्याच्यानंतर दुसरा कारागीर आला, त्यांनी 18 अध्याय पूर्ण कोरला आणि चांगदेव पासष्टी त्याच्या हस्ते झाली. म्हणजे दोनच कारागीरने, हे राजस्थानी कारागीर आपण बोलवले होते, त्यांनी हे काम पूर्ण कोरायचं काम त्यांनी केलं. या मंदिराची खासियत अशी सज्जन आहो, हे अष्टकोनी मंदिर आहे. बघा इकडे तुम्ही कॅमेरा बघा, हे सगळं अष्टकोनी मंदिर आहे. तुम्हाला कुठूनही या चहू बाजूने या मंदिरामध्ये तुम्हाला अष्टकोनी मंदिर दिसणार आहे. दुसरं महत्त्वाचं आहे, हे जे 211 फूट हाईटचं मंदिर आहे. तदनंतर या मंदिराची खासियत अशी आहे की पाया खोदल्यापासून 211 फूटपर्यंत एकालाही कुठलीही जखम झाली नाही. हा, ही गुरुवर्य महाराजांची कृपा, माऊलीची कृपा. कोणत्याही कारागीरला जखम नाही, कोणाला आजारी कोणताही कारागीर पडला नाही.
या कामाबद्दल दुसरी खासियत अशी आहे, बाबांनी संकल्प केला, बाबांच्या खिशामध्ये 1 रुपया नव्हता, अवदान माझ्याकडे द्या, 1 रुपयासुद्धा बाबांच्या खिशात नव्हता. पण बाबांचा संकल्प सत्य संकल्पाचा दाता नारायण, संकल्प माऊलीचा आहे आणि जगाकरता संकल्प आहे. कधीच ज्ञानेश्वरी कोराने करता आपल्या बँकेमध्ये 5 लाख रुपये नव्हते आणि असा एकही दिवस नव्हता की कामगाराला पैसे देण्याकरता बाबांकडे पैसे नाहीत. एक एक रुपया गोळा करून हे ज्ञानेश्वरी पूर्ण केली आणि ही सर्वात महत्त्वाची खासियत बाबांच्या आशीर्वादाने आम्ही पूर्ण केली. आपण आता पहिला मजला अर्धा आपण पाहिला, जवळजवळ 10 अध्यायाला आपण आता 10व्या अध्यायाचं इथे आपण दर्शन घेणार आहोत. हे जो अध्याय आहे हा 10वा अध्याय या ठिकाणी याला ज्ञानेश्वरीमध्ये 2 खंड सांगितले, एक उत्तरखंड, एक पूर्वखंड आणि उत्तरखंड. पूर्वखंडाचे 9 अध्याय संपले, आता इथून पुढे उत्तरखंडाचा पहिला अध्याय 18 अध्यायापर्यंत ही उत्तरखंड आहे. 10वा अध्याय इथे प्रारंभ झाला. मुख्य हेतू हा मंदिराचा बाबांचा हा होता की या ठिकाणी तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जैसे प्रकाशले, श्री संत निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी सांगतात, सच्चिदानंद बाबा लिहितात, ज्ञानेश्वरी निर्मिती नेवशाला झाली, तेच या ठिकाणी चित्रीकरण मेन दर्शनला इथं आल्यानंतर या ठिकाणी ज्ञानेश्वरीचा हा मुख्य दर्शन या ठिकाणी होणार आहे, हा मुख्य हेतू आहे. वर बघितलं तर 211 फूट इथून आपल्याला कळस या ठिकाणी दिसणार आहे. आता जो तुम्ही घुमट बघताय तिथे अनेक अनेक प्रकारचे आपलं चित्रीकरण बाबांचा संकल्प होता, तो चित्रीकरण वरती चालू आहे. ही जो माणूस येईल तो वर जाणार नाही आहे, इथे आल्यानंतर त्याला वरचं दर्शन व्हावं. ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन चरित्र जीवनपट आहे. रेडा बोलवला, भिंत चालवली, समाधी घेताना दृश्य नामामणी आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, की वर सर्व चित्रीकरण दिसावं. इथं बसल्या बसल्या सर्वांचं दर्शन, सर्व मूर्तीचं दर्शन इथे साधकांना, वारकऱ्यांना व्हावं, भक्तांना व्हावं, हा भारत मुख्य हेतू होता. बघा हे 211 फूटचं उंच या ठिकाणी आतूनमधलं कळस आहे.
आमची आईवडिलांची पुण्याई. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, परंतु महाराजांनी सहज एक शब्द टाकला की तुम्ही एका भिंतीचा खर्च करा. आणि एक आमचं भाग्य थोर की आमच्याकडून, आमच्या कापे परिवाराकडून, कुटुंबाकडून या भिंतीचा खर्च दिला आणि ही भिंत आपण भिंतीचा खर्च आम्हाला द्यायचं भाग्य लाभलं. खूप आम्ही थोर. आज मंदिराची इतकी उंची वाढली, इतकी उंची वाढली की गगनाहून थोर आहे. संपूर्ण भारतात या मंदिराची ख्याती झालेली आहे. त्या व्याप्तीमध्ये एका भिंतीचा खर्च करण्याची आम्हाला संधी मिळाली, हे आमचं भाग्य थोर आहे. माऊलींच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो. हरिभक्तपरायण गोविंद महाराज, हरिभक्तपरायण विष्णू महाराज यांनी आम्हाला ही सेवेची संधी दिली, त्याबद्दल आम्ही आमचं भाग्य समजतो आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
आता आपण ज्ञानेश्वरी दर्शन हा दुसरा मंदिराचा हा मंदिर हॉल आहे. त्या हॉलमध्ये पूर्ण ज्ञानेश्वरी आता समारोपाच्या 12 अध्याय खाली सुरुवात झाली, इथून 13 अध्यायाला प्रारंभ झाला. 13 अध्यायापासून ही वरती सुरुवात आहे. इकडे आलात इंद्रायणी दर्शन या ठिकाणी तुम्हाला बघता येईल. म्हणून हे हा पूर्ण भिंत <clears throat> Indrayani दर्शन करता ठेवली आहे.
पण हे जे अक्षर आहे याची प्रूफ रिडिंग केलेली आहे का? हा हा, म्हणजे इंद्रायणी काठी, देवाची आळंदी, हा, आणि लागली समाधी.
अक्षराची लाईफच हा प्रश्न तुम्ही मुळात थोडा वेगळा उच्चारला. 725 वर्ष होऊन गेले तरी ज्ञानेश्वरी अक्षर तसेच आहेत. ते अक्षर नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका. आपण जाणार, तुम्ही जाणार आहे, पण अक्षर अमर राहणार आहेत. ज्ञानेश्वरी कोरायला सुरुवात तर संकल्पना मूळ बाबांची आहे, पण बाबांना जाऊन आता फेब्रुवारी महिन्यामध्ये, जानेवारी फेब्रुवारीला 12 वर्ष पूर्ण होत आहे, त्याला एक तर पूर्ती सोहळा होईल. त्याच्यानंतर बाबानंतर आम्ही 2 वर्षांनी ज्ञानेश्वरी कोरला प्रारंभ केला आणि ती ज्ञानेश्वरी आज पूर्णत्वाला जवळजवळ बाबांच्या आशीर्वादाने, माऊलीच्या कृपेने या ठिकाणी हे जातीय बाबांचा खूप मोठा संकल्प होता आणि तो संकल्प सर्व जनता जनार्दनाच्या सहकार्याने एकलेचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला. कारण सर्वांच्या ज्ञानोबराय सांगतात, जो खळांची जे खळांची व्यंकटी सांडू हा यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. म्हणून हा जो संकल्प आहे तो बाबांनी केला आहे आणि तो आता पूर्णत्वाला जवळ गेला आहे. इथे हा आता बघतोय आपण ज्ञानोबरायांनी आपल्या गुरूंकडे मागणी केली, कोणती? तर विश्वात्मक देवाकडे पसादान मागणी केली. आता विश्वात्मके देवे तदनंतर आरती ज्ञानराजा. आणि थोडी जागा शिल्लक होती म्हणून ज्ञानोबरायाचा एक ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे तेवढाच दर्जेचा, उच्च श्रेष्ठ दर्जेचा चांगदेव पासष्टी, चांगदेव पासष्टीसुद्धा इथे आपण इथे कोरलेली आहे. इथे बाबांचं जीवनचरित्र या भिंतीवर चित्रीकरण करणार. सर्वच लोक ज्ञानेश्वरीचे श्रोते नाही आहेत, सर्वच लोक ज्ञानेश्वरीचे श्रोते नाही आहे. लोकाला डोकं ठेवण्याकरता काहीतरी चित्रीकरण भिंती लागतं, ह्या भिंतीवर सर्व चित्रीकरण रेखाटायचं आहे. रेडा बोलला आपण वर दाखवलं भिंत चालू, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय आपल्याला करते ज्ञानेश्वरीच्या आधारे, कारण कोणताही आधार घेतल्याशिवाय कार्य पूर्ण होत नाही. तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते. म्हणून आपल्या या ठिकाणी आपल्याला पूर्ण त्या राहिलेल्या जागेवर चित्रीकरण या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचं आहे.